विविध राजकीय घडामोडींमुळे चर्चेत आलेल्या Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या राजेश क्षीरसागर यांनी दणदणीत विजय मिळवला. काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजेश लाटकर यांचा क्षीरसागर यांनी एकोणतीस हजार पाचशे त्रेसष्ट मतांनी पराभव केला. पहिल्या बारा फेऱ्यांपर्यंत राजेश लाटकर यांची आघाडी होती, पण तेराव्या फेरीपासून राजेश क्षीरसागर यांनी मताधिक्य घ्यायला सुरुवात केली. पंधराव्या फेरीपर्यंत क्षीरसागर यांचं मताधिक्य दहा हजारांवर गेलं. त्यानंतर प्रत्येक फेरीत क्षीरसागर यांच्या मताधिक्यात वाढ होत गेली. अखेर राजेश क्षीरसागर यांना एक लाख अकरा हजार पंच्याऐंशी मतं मिळाली, तर राजेश लाटकर यांना एक्क्याऐंशी हजार पाचशे बावीस मतं मिळाली. या मतदारसंघात नोटाला दोन हजार दोनशे एकोणनव्वद इतकं मतदान झालं, तर इतर नऊ उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय.
Kolhapur उत्तर मतदारसंघात बुधवारी एक लाख सत्त्याण्णव हजार सहाशे पासष्ट इतकं मतदान झालं होतं. पासष्ट पूर्णांक एक्कावन्न टक्के मतदान नोंद झाल्यानंतर आज शासकीय धान्य गोदामात Kolhapur उत्तरची मतमोजणी झाली. निवडणूक निर्णय अधिकारी संपत खिलारी यांच्या मार्गदर्शनाखाली टपाली, गृहमतदान आणि ईव्हीएमवरील मतमोजणी करण्यात आली. या मतदारसंघात महायुती अंतर्गत शिवसेनेचे राजेश क्षीरसागर आणि काँग्रेस पुरस्कृत अपक्ष राजेश लाटकर यांच्यात खरी लढत झाली. पहिल्या फेरीत लाटकर यांना सात हजार चौदा मतं मिळाली, तर क्षीरसागर यांना चार हजार पाचशे बहात्तर मतं मिळाली. दुसऱ्या फेरीतही लाटकर यांनी आघाडी घेतली, मात्र तिसऱ्या आणि चौथ्या फेरीत राजेश क्षीरसागर यांना लाटकर यांच्यापेक्षा जादा मतदान झालं, पण क्षीरसागरना मागील दोन्ही फेऱ्यांमधील लीड तोडता आलं नाही. पाचव्या आणि सहाव्या फेरीत पुन्हा लाटकर यांचं मताधिक्य वाढलं. सातव्या फेरीपासून अकराव्या फेरीपर्यंत क्षीरसागर यांनी मताधिक्य घेत आघाडी कमी करण्याचा प्रयत्न केला, पण बाराव्या फेरीत पुन्हा लाटकर यांनी आघाडी घेतली. बाराव्या फेरीपर्यंत लाटकर यांची आघाडी कायम होती, पण तेराव्या फेरीत राजेश क्षीरसागर यांना पाच हजार दोनशे सत्त्याऐंशी मतं मिळाली, तर राजेश लाटकर यांना तीन हजार दोनशे त्रेचाळीस मतं मिळाली. या फेरीत लाटकर यांचं लीड तोडत राजेश क्षीरसागर यांनी निर्णायक आघाडी घेतली. त्यानंतर प्रत्येक फेरीत राजेश क्षीरसागर यांची आघाडी कायम राहिली. तेविसाव्या अखेरच्या फेरी अखेर राजेश क्षीरसागर यांना एक लाख दहा हजार चारशे सत्तर मतं मिळाली. टपाली आणि गृहमतदान यातून राजेश क्षीरसागर यांना सहाशे पंधरा मतं मिळाली, तर राजेश लाटकर यांना तेराव्या फेरीनंतर मतांची आघाडी तोडता आली नाही. अखेरच्या फेरीपर्यंत लाटकर यांना ऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली. त्यांना टपाली आणि गृहमतदानात सातशे चोवीस मतं मिळाली. राजेश क्षीरसागर यांना एकूण एक लाख अकरा हजार पंच्याऐंशी तर राजेश लाटकर यांना एक्क्याऐंशी हजार पाचशे बावीस मतं मिळाली. त्यामुळं एकोणतीस हजार पाचशे त्रेसष्ट इतकं मताधिक्य घेत राजेश क्षीरसागर यांनी राजेश लाटकर यांचा पराभव केला.
Kolhapur उत्तर मतदारसंघात नोटाला दोन हजार दोनशे एकोणनव्वद मतं मिळाली, तर मनसेच्या अभिजित राऊत यांना केवळ दोन हजार छत्तीस मतं मिळाली. निवडणूक निर्णय अधिकारी संपत खिलारी यांच्या हस्ते राजेश क्षीरसागर यांना प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देण्यात आला. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तसंच भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, सुहास लटोरे, आदिल फरास उपस्थित होते.